डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बार्शी शहरातील गरजवंत मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त किराणा मालाचं वाटप डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेंद्र गायकवाड यांच्या वतीनं करण्यात आलं. ज्या गावच्या मातीत आपण जन्मलो त्या गावाचे समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. या उदात्त हेतूनं आपण रमजान ईदचं औचित्य साधत किराणा किटचं वाटप केल्याचं राजेंद्र गायकवाड यांनी सांगितलं.
इथं राजेंद्र गायकवाड मित्रमंडळ, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया तसेच स्टार फाउंडेशन तसेच उडान फाउंडेशन, बागवान फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुस्लिम समाज बांधवांना रमजानीनिमित्त अ, किट वाटप आम्ही करत असतो आणि ह्या वर्षी देखील तो कार्यक्रम अगदी उत्साहानं आम्ही पार पाडत असून आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री अ, बाळासाहेब चव्हाण साहेब, बार्शी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी आज आमच्या शब्दाला मान देऊन उपस्थिती दाखवल्याबद्दल Star Foundation, Democratic Party of India, Udan Foundation व बागवान फाउंडेशन सगळ्यांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. असंच गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या कार्यक्रमाला येऊन आमचा उत्साह वाढवा वाढवावा अशी साहेबांना विनंती करतो.